नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. तर करायला लागली बघा गरगट्याची भाजी. त्यासाठी का थोडं चार शेंगदाणे एवढंच कुठल्या ते गलसात बेलण्यानं भाजी घेतली गरगाटून, लसूण चंगारती, लसूण आणि जिरं. म्हणलं आता कुठं जाऊ उकळावर,
आज आज मिक्सर घेऊन येतो, टेन्शन घेऊ नको.
उकळावर कुठं जाऊ म्हणून तिथंच गलसातच कुठलं मी आता. काय आणते भाजी करायला लागली बघा गरगाट्याची. तर भाजी कशाची आहे? आमटी, चुका आणि शेपूचं चार मोड होतं ती समजा मिक्सिंग, आणि त्यात हरभऱ्याची डाळ टाकली आणि मिरच्या पण म्हणलं आता वाटायला कुटायला नेट लागेल म्हणून शिजाय घातल्या मिरच्या बी त्यात, आणि त्यातच बारीक केले बघा भाजी तर शिजवल्या. तर आमच्या आत्या बी अशा कधी मध्ये अशा करायच्या, मग ती बघून बघून माझ्या ध्यानात राहिले. नडी अडचणीला असं घ्यायचं करून. मग हे लसूण आणि हे चिंगरून घेते, जिरं थोडं फोडणीला टाकते फोडणी. आता भाजीची माझ्या रेसिपी बघा.
आमच्यात लाईट नाही.
लाईट नाही, मोबाईल नाही, चार्जिंग नाही, नाही गाडीत थोडा करून आणलाय. ते चार्जिंगचा बल्ब असल्यामुळे रात्री लाईट होती जरा, हे का नाही.
हम्म, त्यात काय काय कोण केलं आता?
हे लसूण आणि जिरं बारीक केलं,
लसूण जिरं
भाजी शिजवून घेतलेली पातेल्यात. ह्याला बटन एक बसवून आणायचं आपल्याला. सवय लागली त्याचं काय वाटत नाही बटनाचं. आता तेल टाकायला लागली या.
बटणं तुम्ही त्याची काय केली?
बटणं मोडली वा
बटणं घेऊन येई नुसती, आपल्याला बसवायची ती.
आपल्याला येते तेव्हा
यायला काय झालं?
त्याच्या मापानं बघून बसवत असते ते.
मी घेऊन येतो.
इथून नाही बस नका पुन्हा अजून तिथे आप करा. टाकते बघा आता लसूण जिरं आणि तळसून घेते ह्याला. म्हणलं साध्या पद्धतीनं केलेली गरगाट्याची भाजी. ह्याच्या आधी बघितली असली तर मॉडेल पद्धतीची बघितली असेल. आणि ही थांबा आणू इकडं आण कधी ते बी विचारायचं आहे व. म्हणजे मी कधी केलं नाही बघा. काल येत येत वाटेवर तिथं एका फॅनच्या घरी गेलतो, त्यांनी पिशवीत टाकून हे दिलंय, ह्याच्यावर मॅगी लिहिलंय बघा. ही करून खायची का अशीच खायची कमेंटमध्ये सांगा. आणि जरी करायची असली तर कशी करायची?
तो तो कधी केली नाही, खाल्ली नाही का?
हां हां केली बी नाही आणि खाल्ली बी नाही, त्यामुळे कशी करायची?
फॅन दिली बघा रात्री आम्हाला दहा वाजल्या बघा त्यांच्या घरीच.
हां
व्हिडिओ काय आम्ही टाकला नाही त्यातला, कारण मोबाईलला चार्जिंग नव्हतं, काय नव्हतं.
माझी भाजी करपायला लागली, लसूण करपायला लागला माझा, करपलाच की
असं त्याला काय होतं.
मॅगीच्या नादात. माझ्या लक्षातच नाही वर मी आपण काहीतरी ठेवलंय. काय तुझा जातो तू आल्यामुळे माझं लक्ष केंद्रित झालं ते मॅगीकडे.
आणि त्या सर साईडला
करपलाय आजी म्हणणार लसूण कसा ग करपला बाई ग म्हणणार.
राहू जा, राहू दे सोड.
जाऊ दे घेऊन म्हणते. हळद बी टाकली नाही मी त्यात. खरं माझी रेसिपी एवढी चांगली बिघडून बसली का नाही?
काय नाही बिघडलेलं चांगलं होतं.
होतं की पण लसूण करपलेला वर येणार की लाल भडक होऊन लसूण.
त्याला काय असतंय करपलेलं खायचं साधं वाधं काय तर. लय चवी लागला कराय तुम्ही. अरे शिळा आणि भेटत नव्हतं आम्हाला.
आवा भेटत नव्हतं करताना करण्याची पद्धत. काय म्हणणार बघा माझ्या बहिणी वहिनी म्हणणार मला वाकडं लावते का नाही. मी चांगली आठ तासाने रेसिपी दाखवायला लागली होती. असं आता झाली ती झाली चुकी, आपण चुकी होतच असते कधीतरी. तर चवीला येईल का नाही भाजी काय माहित नाही मला. हा एवढ्याच पाण्यात वाढवायची नाही भाजी, कारण लय पातळ नाही चांगली लागणार. ती इळून पाणी काढलं होतं तीच टाकलं ह्याच्यात. आता कशी लागल तशी लागल. काय म्हणणार का बाई आता. मला तेलात टाकायची ती हळद ही राहिली तर टाकली मी वरनं थोडी, मग कशी होती पण गडबडीनं केली आपण म्हणलं का नाही असं झालं चुकली माझ्या चुकलं काहीतरी कराय त्यावेळेस चांगली चवीला भाजी उतरती. पण पण एक लसूण करपल्यामुळं करपाट लागते का कोणाला भीती वाटते अशी. टाकली का नाही हळद?
अगं खाणार आपण, भीती कशाची आहे?
खाणार आपण तुम्हीच की मग वाकडं लावचाल
मी काय मी काय चार वाजता खाणार आहे, पाच वाजता.
तेव्हा दुसरी करेन तुम्हाला काहीतरी दुसरी आज श्रावणी सोडाय. आजी आहे की हो, आजीला आमच्या असलं तसलं पटत नाही. चांगलं तेवढंच थोडं करावा, चांगलं करावा, चवीचं करावा, खावावा चवीचं आजी म्हणते. म्हणणार की आजी काहीतरी थोडं काय ग बाई, ती खायचं नाही आज करायचं शिजवायचंय.
खायचं खाय खायचं नसतंय, कोणा शिजवून खायचं.
नाही त्यांनाच फोन करून विचारते मी हे कसं करायचं.
<laughs>
मला कळतंय.
कळतंय का?
पाणी शिजवायचं आणि त्यात टाकायची मुरून आणि असं हलवायचं.
हा होय,
<laughs>
तू कुठनं शिकली?
ती बस करती.
होय, पप्पा वाणीच करून खात असेल आहे नाही? ती शेवाळ्या करतो त्याचं सांगते ती, गोड शेवाळ्या कसं करतो आदान ठेवून त्यात आपण शेवाळ्या टाकतो नंतर भाजते त्या का नाही ती. ही मॅगी हा इगली असती मॅगी काय टीव्हीत बघितली होती ॲडव्हर्टाईजला आल्यावर मॅगीची ॲडव्हर्टाईज, ही यमी खाओ चमचमीत खाओ म्हणायची ती पहिल्यांदा चमचमीत आता बघती. कधी मी आई ॲड बी केलं नाही, हे तर तसलं हाय आणि तसलं मला खायचं कधीच म्हणली नाही मी. पाणी घेते जरा हात धुवायला.
कशी झाली आहे बघा. हो,
भाकरी झाली त्या बरं का, भाजीच तेवढी राहिली होती तर आता भाजी बी घेतली करून.
उकळे हाणा लागलं काय का नाही अजून? थोडं थोडं व्हायला लागले.
आणायला लागले आता.
त्यात मिरचीच केली आहे का?
मिरची, हिरवी मिरची.
हिरवी मिरची.
संध्याकाळी पालक पोळ्या करते. पालकाची बी भाजी दोन पेंड्या येत्या. येत येत आणलं होतं बघा कवठे महांकाळमधनं, भाज्याच तेवढ्या आणल्या आणि वांगी मिरच्या आणल्या, दुसरं काय आणलं नाही. आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं तर लाईट नाही म्हणून बाहेरच ठेवलंय असं.
कवठे महांकाळ.
हम्म. आणि सकाळी पार्सल टाकायचं असताना ते पिशवीतलं ओतलं ते तर पिशवी तशीच दिली त्यांना.
कसा झाला प्रवास?
परवा झाला बाया चांगला, अंग अंग दुखलं,
काल दिवस गेला. रात्री रात्री रात रात्री किती
दिवस गेला. आणि खरंच बरं का पहिल्यांदाच एवढं वेळचं आपण परमिशन छाला लय उशीर गेला.
रात्री किती रात्री किती वेळ गेला?
सकाळी सव्वा दहाला आपण इथनं हल्लो होतो, रात्री लय वेळ गेला आपला
पर खरेदीसाठी आपल्याला वेळ गेला का जरा?
खरेदी बिलला.
हा, तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवल पूनम काय काय खरेदी केली, काय काय कोणासाठी केली, हे सगळं दाखवल दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्कीच बघा बघा. त्याच्या खरेदीसाठी वेळ गेला आणि साड्या बघा बऱ्या भेटल्या.
हं स्वस्त भेटल्या साड्या, म्हणजे जी इथं आपल्या इकडे भेटते का नाही दोन दोन हजाराला, ते आम्ही तिथं सहाशेला साड्या घेऊन आलो, सहाशे साडेसहाशेला.
हम्म. हम्म.
असू दे, ठेवलं होतं आम्ही, म्हणलं बिलिंगमध्ये कमी होतंय का नाही, आता अजून त्यात बी अजून आशा होती कमी करायची, थांबलो होतो पुन्हा अजून म्हणलं घ्या, म्हणलं हे परवडतंय आपल्याला म्हणून पुन्हा अजून घेऊन आलो. तर दाखवते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये, दुपारच्या व्हिडिओमध्ये ती दाखवते आणि रात्रीच्या व्हिडिओमध्ये पालकपुऱ्या दाखवते. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.